आज एक विशेष बाब मी आपल्या सगळ्यासमोर मांडत आहे. चिंचोली येथील सातेंद्र राऊत नावाचा एक युवक अ, मोबाईल गेममध्ये ॲडिक्ट होऊन त्यानं बरेचसे पैसे त्याच्यामध्ये घातले गेले त्याचे आणि त्याच्यानंतर त्यानं कुटुंबाला त्रास द्यायला सुरू केलेलं आहे. ही गोष्ट आपल्यापर्यंत आणण्याचं माझं एक कारण आहे की आज केज तालुक्यामध्ये अशी असंख्य मुलं आहेत जी अशी वागून शेवटी ज्या आईवडिलांना आयुष्यात त्यांच्यावर प्रेम केलं आहे, त्यांना लहानाचं मोठं केलं आहे आणि उभं केलं आहे आयुष्यात, त्या आईवडिलावर अक्षरशः हात उगारायची स- एक अ, त्यांची हिंमत आज झालेली आहे. अ, हे एक उदाहरण म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगणार आहेत की आईवडिलांची व्यथा आहेत काही, कोण आहे त्यांना जेव्हा अशा कठीण परिस्थितीमध्ये अशा आईवडिलांना कोण आहे. मला या व्हिडिओच्या माध्यमातून समाजातील सर्व युवकांना, आईवडिलांना आणि समाजातल्या लोकांनाही संदेश द्यायचा आहे. आज त्यांच्या मते गेली एक महिन्यापासून अचानकच त्यांच्या मुला, एक चांगला मुलगा होता, आई सांगताना सांगते की अतिशय चांगला मुलगा, प्रेमळ मुलगा, मात्र गेल्या एक महिन्यापासून त्यानं अ, काही मोबाईल गेम खेळून काही आर्थिक अ, त्याचं नुकसान झाल्यामुळं आज तो आईवडिलावर आता हात उचलायला त्यानं सुरुवात केलेली. आईवडील म्हणतात याच्यात आमच्यात काय चूक आहे. त्यानं कदाचित असं झाल्यामुळं मद्यपान करायला सुरुवात केली आणि दारू पिऊन तो आईवडिलांना मारहाण करतोय. आता आईवडिलांच्या अश्रू आहेत. मी सध्या केज पोलीस स्टेशन समोर आहे, त्यांच्या सो त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, खरं तर ही सगळी गोष्ट त्यांनी अ, त्यांनी असहाय्य झाली आहे आईवडिलांना. ते या ठिकाणी येऊन त्यांनी पोलिसाकडेही कंप्लेंट केलेली आहे, पोलिसात गुन्हाही त्यांनी अ, नोंदवलेला आहे. पोलिसांनी संबंधित युवकाला या ठिकाणी घेऊन बी आले होते. मात्र हा फक्त गुन्ह्यापुरती मर्यादित अ, गोष्ट नाही आहे. गुन्हा झाला काय, नाही झाला काय, परंतु अशा घटना सध्या घडत आहेत. ही खरी समाजाची एक चिंतेची बाब आहे. आपण बघू शकतोय त्यांचे वडील आहेत आणि त्यांची आई आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल, नेमकं काय झालेलं आहे, म्हणजे काय होतंय नेमकं?
त्यांनी गेममध्ये पैसे घालले. अं, दसऱ्याला तिकडे ज्योत आणा म्हणून गेला, तिकडे एक अं, तिकडं जाता जाता त्यांनी छप्पन हजार रुपये मोबाईलवर घालून घालवले. दुसऱ्या दिवशी पुन्हा मग त्यांनी चाळीस बेचाळीस हजार रुपये घालले. हा? असे करून त्यांनी मोबाईलवर गेममध्ये पैसे घालले आणि आईबापाला त्यांनी त्रास द्यायला चालू केलं. घरी आला, म्हणला ते पैसे द्या. त्यांनी मला चाळीस हजार रुपये त्याच्या मित्रांनी मला टाकायला लावले होते त्याला चाळीस हजार रुपये, आणि माझे त्याचं देणं म्या अडीच लाख रुपये फेडलं आहे. आजूबी ब त्याच्या आईनं फायनान्समधून पैसे उचललेले, ते आजूबी भरलेले नाही तिनं. त्या बाय फायनान्सवाली येऊ येऊ आम्हाला परेशान करते आणि ती चाळीस हजार रुपये दे- त्यांनी दिलेले आम्ही त्या फायनान्सवाल्याला दिलेत आणि ते आमच्या मागे ती माझे चाळीस हजार रुपये द्या नाही तर तुम्हाला जीवच मारीन असं त्यांनी आम्हाला रोज मारहाण चालू केली. आता त्यांनी आज बुधवार दिवस आहे, आता त्यांनी दोन वाजता त्याच्या आईला आणि त्याच्या भावाला चिक ब्यांदाडात उचलू उचलू आदळ आहे त्याच्या आईला बी, आणि ही आई आहे त्याच्या आईला ब्यांदाडात उचलू उचलू आदळ आहे त्याने आज.
या आईत नाही.
आणि माझं नरड दाबलंय, तुला तर मला जीवच मारतो अशी त्यांनी मला धमकी दिली. मी तेव्हा अंगावर आला म्हणून मी पोलीस स्टेशनचा पळ घातला, पळ काढला इकडे पोलीस स्टेशनला. आणि मी इथं पोलीस स्टेशनमध्ये येऊन मी थांबलेलो आहे. आणि त्याचं जी स्वतःचं लेकरू आहे त्याच्या लेकराला घेतोय, ही माझं लेकरू आहे, मी ही मारीन नाही तर काही बी करीन म्हणून त्याला जीवच मारण्या नरड दाबतोय आणि त्याला मारहाण करतोय त्या पोराला. माझं मपलं पोरग सोडा नाही.
समाजात कोणत्याच आईवडिलाच्या नशिबी अशा गोष्टी येऊ नयेत. प्रत्येक आईवडिलांना मुलांना जन्म दिल्यानंतर एक स्वप्न पाहिलेलं असतं की आपला मुलगा पुढं काहीतरी होईल आणि तो आपल्यासाठी एक आधार बनेल. आज या वडिलाचा आधार आपण बघू शकताय, त्यांचा पाय त्यांनी दाखवलेला आहे. हे बघा, पाय गेलेला आहे. कोबड्या घेऊन आई वडील चालतात बघा, शेजारी कोबड्या आहेत त्यांच्या.
आणि हे मा हे बायपास झालंय,
आधार आधार मुलांना बनायला पाहिजेत, आधार मुलांना बनायला पाहिजे, कोबड्यानं नाही. ही स्थिती, हा व्हिडिओ केवळ याच्यासाठी नाही आहे, एक मनोरंजन होण्यासाठी नाही केलेला किंवा आपल्यापर्यंत एक काहीतरी समाजाची खरी स्थिती आपल्यापर्यंत यावा याच्यासाठी कायदा वगैरे याच्यापेक्षा आता समाजालाच काही सुसंस्कृतपणे पुढे जाण्याची गरज आहे.
हे हे बायपास झालंय माझं. मला कुणाचाही आधार नाही.
केवळ कायद्यानं कुठं हे झालं हे प्रतिबंध करणं हा उद्देश नाही आहे. तर यामध्ये आता आपण बघू शकतोय या आईवडिलांच्या डोळ्यात जे अश्रू आहेत हे अश्रू कुठंतरी आता बंद झाले पाहिजेत किंवा ते थांबले पाहिजेत. याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत का? आम्ही इतर गोष्टीमध्ये एवढे गुंतलेलो आहोत की याच्यात आमचं लक्ष आहे का? कधी कधी आम्ही जातीवर जातो, कधी कधी आम्ही धर्मावर जातो, मात्र आमच्याच जवळ कधी कधी भावकी, आमच्या भावकीत किंवा अगदी घरात ज्या गोष्टी त्याच्याकडं आमचं लक्ष आहे का, याचा अगोदर आम्ही सगळ्या समाजानं विचार केला पाहिजे. हे जर अश्रू कुणाला पटत असतील, कुणाला जर वाट वाट या अश्रूचं काही वाटत नसेल, ज्या आईवडिलांच्या डोळ्यातून हे अश्रू आलेत, परिस्थिती कशी बघा, त्यांनी सांगितलेली घटना, त्याने कर्ज केलंय, गेमिंगमध्ये पैसे घातलेत आणि पुन्हा ते फेडायचेत, फायनान्सहून आईनं कर्ज काढलंय, तेही आईला फेडायचंय आणि मुलगा मात्र दारू पिऊन शेवटी त्यांच्यावरच हात उचलतोय. अतिशय विषण्ण करून टाकणारी ही गोष्ट आहे. नक्कीच आम्हाला सगळ्याला समाजाला यावर काम करण्याची गरज आहे. या आईवडिलांच्या डोळ्यात आज जे अश्रू आहेत, मुलगा मारतोय म्हणून कदाचित इथे येऊन त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आसरा घेण्याची गरज पडावी, याच्यासारखी समाजाची अतिशय वाईट अवस्था मला वाटतं कुठलीच नाही. म्हणून आम्ही जरी कुणी थोडं आनंदात असलो, थोडं समाधानी असलो, तरी शेजारी आणि आसपास ज्या आईवडील इतक्या दुःखात आणि याच्यात चाललेले आहेत, ठीक आहे कोणी म्हणेल की त्या मुलाची चूक आहे, पण ती चूक आमच्या सगळ्यांच्यामुळं कुठेतरी वातावरण निर्मितीमुळं हे झालेली आहे. याचंही आता आम्ही थोडं चिंतन करण्याचं गरजेचं आहे. थोडक्यात एक दुसऱ्याला आधार देऊन, एक दुसऱ्याची काळजी घेऊन समाजाला पुढे जावं लागेल असं या घटनेवरून दिसतंय. आम्ही या ठिकाणी या घटनेनंतर या आईवडिलाचे अश्रू पाहून आम्ही एवढंच विनंती करतोय, समाजातील सर्व युवकांना, युवतींना, महिलांना सुद्धा, कारण आम्हाला ऐकू आम्हाला कळलंय की महिलासुद्धा या गेमिंगच्या आहारी गेलेल्या आहेत, आणि सर्वच नागरिकांना आवाहन करतोय की कृपया अशा आमिषाच्या मागं धावू नका, या लोभाच्या मागं धावू नका. गेमिंगनं कधीच कुणी पुढं आलेला नाही. गेमिंगनं शंभर टक्के अशा कुठल्याही गेमिंग असेल, जुगार असेल, जे काय असतील त्यांना वाईटच झालेले, कुणाचं चांगलं झाले नाही. पुन्हा एकदा संदेश देतो आम्ही, गेम चालवणारा, मटका चालवणारा श्रीमंत होऊ शकतो, मटका खेळणारा कधीच नाही. मटका खेळणारा कधीच नाही. आयुष्य त्यानं घातलं तरी मटका खेळणारा कधी सुधरू शकत नाही. हां, खेळवणारा तो कदाचित सुधरू शकेल, कारण त्या त्याला पैसे मिळतात. मात्र जो खेळतो त्यानं किती स्वप्न पाहिली मोठी तरी गेमिंगमध्ये किंवा असल्या सट्टेबाजीमध्ये, जुगारामध्ये, मटक्यामध्ये तो कधीच मोठा होऊ शकत नाही. हे अंतिम सत्य लक्षात असू दे.